पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरेंच्या मार्गदर्शनात शहर वाहतूकच्या वतीने रोलर फिरवत कारवाई. याबाबत अधिक वृत्त असे की शहर वाहतूक शाखेच्या वतीने गेल्या मागील महिन्यात बुलेट वाहनास कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून शहरात कानठळ्या बसविणाऱ्या वाहन चालकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार सदर वाहन चालकांवर मोटर वाहन कायदा कलम 198 प्रमाणे कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल करून बुलेट वाहनास असलेले कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर काढून घेण्याचे आदेश या ठिकाणी शहर वाहतूक शाखेला पोलीस अधीक्षक यांनी दिले होते. त्यानुसार धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, ठाणे अंमलदार यांनी संतोषी माता चौक, कराची चौक, जयहिंद महाविद्यालय चौक, बारापत्थर आदी विविध चौकांमध्ये जाऊन या ठिकाणी विविध कारवाया केल्या होत्या. नाकाबंदी करून सुमारे 70 ते 80 बुलेट वाहनांवर दंडात्मक कारवाई करून सायलेन्सर काढून घेण्यात आले होते. सदरचे सायलेन्सर आज दिनांक 7/12/2024 रोजी सकाळी 10:30 ते 11:30 वाजेच्या सुमारास धुळे शहरातील संतोषी माता चौकात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या उपस्थितीत अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली संतोषी माता चौक या ठिकाणी या कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरांचे नाश करण्यात आले. या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, पोलीस उपनिरीक्षक हेमंत सोनार, सुनील इनमुलवार, संदीप ठाकरे, पोलीस अंमलदार आदी सर्व कर्मचारी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
अरे
सायलेन्सर धरा ना. अरे ते फोटो लागेल ना रे.
असे निदर्शनास आलेलं आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोझरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे कारवाई.